आपण आपल्या आईच्या हाताची चव कशी वाटली, फीडबॅक कसा वाटला, तर चला त्याच्याकडून बघूया. तर <clears throat> भाचा, तुला आजीच्या हातची भजी कशी वाटली? तर
तर मित्रांनो, माझ्या आजीच्या हातची भजी भरपूर म्हणजे टेस्टी होती आणि गोड गोड म्हणजे तिखी होती, तिखी बी होती. अरे यार, मला समजत नाही.
आईच्या हाताला आहे ना चव म्हणजे हॉटेलचे पण काय चव असेल अशी असते आणि ही चव एकच नंबर स्वर्गापणे, कारण की भजीला स्वादच असा आहे ना, खूपच स्वाद आहे. अरे अरे अरे, हळू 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 हळू. तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आता सध्या दिवाळीला आलो होतो मी मुंबईवरून. तर मित्रांनो, आता 2-4 दिवसात जायचं आहे मुंबईला, बट त्याआधी मस्तपैकी मम्मीने आज माझ्यासाठी बनवले पोथीच्या पानांचे भजे. तर एवढं भारी वाटतंय मित्रांनो, खूप मस्त, कारण की असं खायला भेटत नाही, आपण तिकडे मुंबईला असतो म्हणून. तर मित्रांनो, वाव, काय सुपर पोथीच्या पानाचे भजे म्हटले म्हणजे एक नंबर. तर मित्रांनो, हे माझं घर आहे, रेंटने राहतो मी, बघू शकता तुम्ही. ते आपलं <clears throat> मुंबईला तुम्हाला वाटत असेल ते माझं घर आहे, बट ते रेंटवर राहतो मित्रांनो. त्याचं 14,500 भाडे आणि 1500 रुपये इथं भाडे आणि ते 14,000. तर बघू शकता किती डिफरन्स असतो गावाकडे आणि शहराकडे. तर म्हणून मित्रांनो, गाव हे गावच असतं आणि गावासारखं फ्रेश वातावरण कुठेच भेटत नाही, ना सिटीमध्ये ना बाहेर, ते फक्त गावातच भेटतं. म्हणून गाव I love you. तर मित्रांनो बघूया, मम्मी मस्तपैकी भजे बनवते. तर बघूया मम्मीच्या हाताचे आज मस्तपैकी आपण भजी खाणार आहोत, ती म्हणजे पोथीच्या पाण्याचे भजे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी भजीची प्रोसेस चालू आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी <clears throat> mummy आपल्या हाताने मस्तपैकी माझ्यासाठी गरमागरम पोथीच्या पाण्याचे भजे काढणार आहे आज. ही माझी आई आहे, लहानपणापासून मला लाडाने प्रेमाने वाढवलं आणि आता भजी खाऊ घालते, कारण की मी लवकरच मुंबईला जाणार आहे आता. मग त्याआधी आई म्हटली की मस्तपैकी भजी खाऊन जा, आणि आई बोलली म्हणजे आपण खाणार नाही असं होणार नाही, कारण की आईच्या हाताची चव कुठेच नाही आहे. बघू शकता, जेव्हा आपण घरी येतो तर आईच्या चेहऱ्यावरची स्माईल अशीच असते. तर आता मस्तपैकी भजी तयार होत आहे थोड्या वेळात. हे पोतीचे पान आहे आणि याला मस्तपैकी बेसन पीठमध्ये लावून भजी होणार आहे आता.
ऑलरेडी तयार झालेली इकडं, हे बघू शकता तुम्ही, इकडं पण रेडी झालेलं आहे. आणि आता इथं बाकीची. तर असं मस्तपैकी गरमागरम भजी निघणार आहे लवकरच आईच्या हाताची. तर खूप दिवसापासून आईच्या हाताची भजी खाल्ली नव्हती आणि आज प्रत्यक्षात मी खाणार आहे. तर खूप मस्त फिलिंग्स आहे यार, कारण की आता 2-3 दिवसात जावं लागेल, आपल्या हाताने आपल्याला करावंच लागणार आहे. जोपर्यंत इथं 2-3 दिवस आहे ना, मस्तपैकी आईच्या हाताचं जेवण खाऊन जाणार, भजी वगैरे, वरण भात, जे काही डाळ बट्टी वगैरे सगळं, कारण की आता लवकर यायला नाही भेटणार ना म्हणून. तर चला बघूया, भजीला सुरुवात होते तळायला. तर बघू शकता मस्तपैकी.
सगळं उघडे रे बाबा.
राहू दे राहू दे. तू फेमस होईल असेल आता. तर इकडे रेडी झालेले आहे आपले भजी. आता ते जाणार इथं तेलमध्ये. बापरे, हे तर मस्त काम झालं मग आता. हे इकडे पण आहे, हे थोडे मस्त भाजी वाटते मला. वा वा, तेल गरम झालं म्हणजे आपली भजी रेडी होणार लवकरच. तर चला मस्तपैकी भजी वगैरे तयार होतात ते लवकरच. हे बघू शकता तुम्ही, 1500 रूम भाडं आणि आपण तिकडे मुंबईकडे राहतो 14,000 भाडं. खूप फरक असतो, कारण की तिकडे कसं आहे, आईने भजी टाकलेली आहे कढईमध्ये, आता त्याला लवकरच रेडी होणार आहे. खायची खूप उत्सुकता लागली आहे मला, कारण की ही भजी मी कधीची खाल्ली नाही आहे माहिती आहे. इथून गेलो तेव्हापासून 1 वर्ष झाले भजी खाल्ली नाही आणि आज मी खाणार आहे. वा, मस्तपैकी खाणार मी आज. वा वा, बघू शकता भजी तयार होत आहे. थोडं बेसन पीठ कमी पडलं काय? अच्छा, बेसन कमी पडलंय का? चला चालतंय, काही विषय नाही. जेवढं भेटलं तेवढं खुश राहायचं माणसाने. तर मी यातच खूप खुश आहे. मला अजून कारण की हे खायला म्हणजे बाप रे वा. दुसरी भजी गेलेली आहे मस्तपैकी. भजी झालेली आहे तयार 2, मस्तपैकी गरमागरम. तर बघू शकता मित्रांनो, भजी झालेली आहे तयार 2, 1 2. वा, तर चालू करता इथं ठेव. दुसरी भजी जाणार आहे मस्तपैकी मम्मीच्या हाताची. आणि आमचा बाचा पण आलेला आहे आज माझ्याकडे, बघू शकता.
हे बघा, चोर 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 चोर, बघू शकता चोरून पडला. हा वा वा, म्हणजे माझं बाकी आहे आणि तू लगेच वा वा. बघू शकता आमचा भाचा कसा चोरकापणा, कारण की भजीला स्वादच असा आहे ना, खूपच स्वाद आहे. अरे अरे अरे, हळू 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 हळू, अजून निघताय. तर त्याला पण खूप आवडतात आजीच्या हातची भजी. ही पोतीच्या पानांची भजी आहे, जेणेकरून आपण जे शेतात पानं लावतो त्यांची, तर खूप मस्त स्वाद आहे. कसं वाटतंय तुला भजी खाऊन? कसं वाटतंय? आजीच्या हातची भजी छान आहे, एक नंबर. काय सांगतो, व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे बापरे, याने तर एका मिनिटात भजी खाऊन घेतली गरम गरम. हळू बाबा, हळू हळू. अच्छा मस्त आहे. अरे तू तर बोटं चाटून चाटून खातोय, वा. तर चला तिकडे जाऊया. <clears throat> तर मित्रांनो 4 भजी झालेली आहे, बघू शकतात. पाचवी एक तर बादशाने खाल्ली. अरे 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 बादशा दे बघ, अरे अरे दुसरा पण घेऊन पळाला. अरे बापरे, अरे भाई हमको खाने देगा कि नहीं? चल खा ले तू भी, तू मेरे साथ आया है तो तेरे को खिलाना मेरा काम है. चल खा ले खा ले. तर बघू शकता बादशाला एवढी भजी आवडत आहेत की तो एक एक घेऊन पडतोय, बट मी त्याच्यासाठी आता 4-5 भजी घेऊन येणार आहे आणि तो आणि मी सोबत खाणार आहे. तो आणि त्यांनी तर 2-3 टेस्ट वगैरे घेऊन घेतली आहे, तर मला पण घ्यावी लागेल. तर मी पण घेतो आता मस्तपैकी टेस्ट. तर चला मस्तपैकी टेस्ट वगैरे घेऊ आपण. बघू शकता तुम्ही भजी एक नंबर आहे, वा सुपर, माय फेवरेट भजी. ही भजी जर मी मुंबईला विकली ना, बाप रे बाप, एक नंबर सुपर. तर मित्रांनो अजून भजी तयार झाली तर मी घेऊन येतो मस्तपैकी. अरे हे बघू शकता 4-5 भजी होती, भाच्याने गायब करून दिली. बाप रे किती खाऊ गुल्ला. हे बाबा हे भजी आता मी खाणार आहे. बघू शकता 4 भजी होती, 4-5 भजी होती, त्याने गायब करून दिली. खा बाबा खा, आजी तो आजीच्या हातची भजी खायला तुला कुठं भेटणार आहे, खाऊन घे, माझ्यासोबत आलाय तर. तर मित्रांनो ही भजी आता मी स्वतः सांभाळणार आहे, कारण की इथं आहे ना हा तर भजी खाऊन घेईल आणि मला राहू देईल असंच, म्हणून मी आता मस्तपैकी खातो. बघू शकता. तर चला मी इकडे साईडला बसतो ना, हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी भजी.
हे नो वे, टेस्ट करतोय मी आता.
अरे बाबा.
वा, सुपर. बघू शकता मित्रांनो तुम्ही, एवढं भारी केलं आहे बघू, एक नंबर. काय स्वाद आहे, वा वा, सुपर. आईच्या हाताला आहे ना चव म्हणजे हॉटेलचे पण काय चव असेल अशी असते, आणि ही चव एकच नंबर. बघू शकता तुम्ही, भजी सुपर. मित्रांनो, भाच्याची भजी संपली आहे, पण त्याचा असं जीव करतोय की याच्यातून अरे अरे अरे, वा वा वा, खा खा खा.
अरे अरे अरे,
कारण की हा क्षण आहे ना खूप आनंदाचा असतो आणि आईच्या हाताचं जेवण म्हणजे भजी म्हणजे एकच नंबर.
चांगले का?
तर बघू शकता बसायला पण खूप आवडताय भजी, कसं गुरु गुरु खातोय बघू शकता तुम्ही. आणि आता मला पण गुरु गुरु खावा लागेल, माझ्या सगळं संपून जाईल. तर मित्रांनो एक नंबर लागतंय. आईच्या हाताला चव म्हणजे ना आउटस्टँडिंग, बोलायची गरजच नाही, एवढी भारी चव असते ना, अन्नी ना घारी, एकदम पद्धतशीर, एकदम पद्धत. हा, ही भजी जर मी मुंबईला रेस्टॉरंट वगैरे चालू केलं ना, भजीचं फक्त एवढी जाईल ना, सुपर. करावं लागेल काहीतरी आयडिया करावी लागेल पार्ट टाइममध्ये. सध्या तर मी स्विगी वगैरे मारतो पार्ट टाइममध्ये, बट आईची हाताची चव जर तिकडे गेली तर बस मग टेन्शनच नाही आपल्याला. एक नंबर
एकदाच भजी.
सुपर. एवढी भाजी भजी आहे की आता जेवणाची गरज नाही. एक नंबर.
पाला का भात काय बाबा.
हा बघू शकता भजी अशी असते, हे पोतीचं पान असतं आणि इथून वरतून लावलेलं ते म्हणजे बेसन पीठ, मिरच्या वगैरे चिरून,
चिरिनी रे पुढा बारीक.
मिरच्यांचा खुडा वगैरे करून मस्तपैकी बेसन पीठमध्ये कलतून वगैरे आणि हे पानांना वरतून लावायचं असतं आणि तेव्हा मस्तपैकी अशी भजी तयार होतात. तर बघू शकता तुम्ही. आमचा भाचा पण दाखवतो. तो खूप मजा आली आज.
तर मित्रांनो, अशापैकी मस्तपैकी आईच्या हाताचं भजी खाऊन मला खूप बरं वाटलंय आणि आता तर जेवणाची गरज पण नाही. हा ब्लॉग बनवायचं कारण होतं कारण की जे बाहेर राहतात, जेणेकरून म्हणजे मी बाहेर राहतो आणि आपल्याला आई वडिलांच्या हातचं जेवण भेटत नाही आणि आपण त्यासाठी तरसतो. म्हणून जे घरी आहे त्यांनी आई वडिलांची किंमत करा, त्यांच्या हाताचं जे काही भेटेल ते खाऊन घ्यायचं, जास्त नखरेबाजी करायची नाही. कारण की जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा आपल्याला समजते की आपल्या आईच्या हाताचं जेवण आपल्याला किती इम्पॉर्टंट आहे आणि किती गरजेचं असतं. तर म्हणून मित्रांनो, जोपर्यंत तुमच्याजवळ आई वडील आहे, तुम्ही घरी आहे, तुम्ही जॉबला नाही आहे, तोपर्यंत मस्तपैकी आईच्या हाताचं जेवण खाऊन घ्या, नखरेबाजी करू नका. आणि जे नखरे करतात त्यांना माझा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना समजेल की आपण बाहेर गेल्यावर आपण आईच्या हाताची भजी वगैरे खायला म्हणजे जेवण करायला किती तरसतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण कुठे आहे जॉबला, मुंबई, संभाजीनगर, पुणे, जिथं कुठं असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पण वाटतं का तुमच्या घरी जाऊन आईच्या हाताचं जेवण करावं, तर हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि बाहेर जे राहतात त्यांना माहिती आहे आईच्या हाताचं जेवणाची किती किंमत असते, काय असते. जर आपण बाहेर मेस लावली तर तेव्हा आपल्याला समजतं की मेसमधलं जेवण आणि आपल्या घरचं जेवणमध्ये काय फरक असतो. तर मित्रांनो, तुम्ही मेस वगैरे काही लावू नका, स्वतःच्या हाताने करा. आम्ही जसं स्वतःच्या हाताने करतो मुंबईला राहून सगळं बॅचलरमध्ये मी पोळ्या वगैरे करतो, मित्र भाजी करतो, असं तुमचं पण रुटीन ठेवा. पण मेसमध्ये जे जेवण भेटतं ना ते खूप म्हणजे जेवणासारखं इच्छाच होत नाही. म्हणून मित्रांनो, स्वतःच्या हाताने घरीच करा आणि मस्त स्वतःच्या हाताने बनवा, तेव्हाच आपली तब्येत पण चांगली असते आणि आपण पण चांगलं असतो. आणि फक्त रोज 1 तास व्यायाम तरी करा, जेणेकरून आपल्या शरीराला सवय पडेल आणि आपलं शरीर चांगलं राहील. तर मित्रांनो, भजी खाऊन तर मला खूप आनंद झाला आहे. आणि आज तर मित्रांनो, मी तर भजी खाल्लेली आहे, मला खूप टेस्टी आणि चविष्ट लागले. आपल्या आईच्या हाताला चव म्हणजे वेगळीच असते आणि खूप दिवसांनी पण भजी खाल्ली तर एवढं भारी वाटतंय ना. आणि तसं जर माझा भाचा एक एक भजी घेऊन पडत होता तर त्याला आपण आपल्या आईच्या हाताची चव कशी वाटली, फीडबॅक कसा वाटला, तर चला त्याच्याकडून बघूया. तर <clears throat> भाचा, तुला आजीच्या हातची भजी कशी वाटली? तर
तर मित्रांनो, माझ्या आजीची भजी, आजीच्या हातची भजी भरपूर म्हणजे टेस्टी होती आणि गोड गोड म्हणजे तिखी होती, तिखी बी होती. अरे यार, मला समजत नाही. मला आजीच्या हातची भजी म्हणजे भरपूर टेस्टी वाटली आणि माझ्या आजीच्या हातची चव म्हणजे हॉटेलपेक्षा कमी नाही मित्रांनो.
शाबाश।
मग तू आता जेवण करणार आहे का नाही?
नाही, माझं पोट भरलं मामा.
का बा? हा, अरे नाही बाबा, जेवण करावं लागेल.
नाही.
अरे तर मित्रांनो, इथंच थांबतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश. Bye bye.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।